नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
वाशीम रेल्वे स्थानकाजवळ सापडलेल्या त्या महिलेच्या मृतदेहाचा गूढ उलगडला, आरोपी अटकेत. वाशिम येथून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. वाशिमच्या रेल्वे स्थानक परिसरातून एका 45 वर्षीय महिलेचा मृतदेह आढळून आला होता. पोलिसांनी पाहणी केल्यानंतर महिलेची हत्या करण्यात आल्याचं निष्पन्न झालं होतं. महिलेचं डोकं मोठ्या दगडाने ठेचण्यात आलं होतं, तर महिलेच्या अंगावरचे कपडे अस्ताव्यस्त होते. पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली असता त्यांना मृतदेहा शेजारी पुरुषाचा बेल्ट, खाण्याचं साहित्य मिळालं. त्यावरून पोलिसांनी आरोपीला शोधून काढलं. आरोपीला ताब्यात घेतलं आणि चौकशी केल्यानंतर महिलेचं हत्येचं गूढ उलगडलं. वाशीम रेल्वे स्थानक परिसरातील विषम कक्षनजीक एका अज्ञात महिलेची दगडाने ठेचून निर्घृण हत्या करण्यात आल्याची घटना शुक्रवारी सकाळच्या सुमारास उघडकीस आली. या प्रकरणी वाशिम शहर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. महिलेचं वय 45 ते 50 वर्ष असं आहे. महिला बेशुद्ध अवस्थेत पडलेली असल्याची माहिती रेल्वे स्टेशन अधीक्षक कार्यालयाकडून पोलिसांना देण्यात आली. त्यानंतर पोलीस अधिकारी व कर्मचारी तातडीने घटनास्थळी पोहोचले. पाहणी दरम्यान विश्रामगृहाच्या विरुद्ध दिशेला असलेल्या संरक्षण भिंतीलगत अंदाजे महिला अर्धनग्न अवस्थेत आढळून आली. महिलेच्या कपाळावर जखमा आढळून आल्या. जखमांमुळे मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला होता, त्यामुळे तिचा मृत्यू झाला होता. पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केली असता त्यांना टोकदार दगड आढळून आला. परिसरात देशी व विदेशी दारूच्या रिकाम्या बाटल्या सापडल्या. त्याचबरोबर पॅन्टचा बेल्ट आणि इतर खाण्याचं साहित्य मिळालं. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली तेव्हा आरोपी त्यांना सापडला. पोलिसांनी अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातील अडोळा बाजार येथील संतोष रामराव खंडारेला अकोला रेल्वे स्थानक परिसरातून अटक केली. त्याची चौकशी करण्यात आली. त्यात त्याने हत्या केल्याची कबुली दिली. आरोपीनं सांगितलं की त्याने आधी महिलेवर अत्याचार केला, त्यानंतर दगडाने ठेचून तिला मारलं. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल केलाय. पोलीस पुढील कारवाई करत असून तपास सुरू आहे.